सद्यस्थितीत उजनी धरणामधून 27 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता सांडव्यावरून 90,000 क्युसेक्स व विद्युतगृहातून 1600 क्युसेक्स असं एकूण 91,600 क्युसेक्स एवढा विसर्ग पूर नियंत्रणासाठी भीमा नदीत सोडण्यात आला आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज व उद्या उजनी धरण परिसर आणि लाभक्षेत्रामध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे सदर विसर्गामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व पत्रकार महोदय, प्रसार माध्यमांना याद्वारे विनंती की आपण आपल्यामार्फत भीमा नदीकाठच्या गावांना आणि लोकांना सतर्कतेचा इशारा पोहोचवावा.